नमस्कार मैत्रिणींनो, मराठवाडा किचनमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आपल्या आज मराठवाडा किचनमध्ये स्पेशल असं काय आहे, तर आजची आपली रेसिपी आहे kachori. तर इथे बघा छान अशी त्यावरती शेव टाकलेली आहे, चिंचगुळाची चटणी आहे, अतिशय छान अशी kachori आपण तयार केलेली आहे. तर तुम्हालाही ही kachori बनवायची आहे ना, तर चला मग वेळ न घालवता आपण रेसिपीलाच सुरुवात करूया. kachori बनवण्यासाठी सगळ्यात अगोदर इथे आपल्याला मैदा घ्यायचा आहे. तर इथं बघा एका क मेजरमेंटच्या कपानं एक कप मी इथं मैदा घेतलेला आहे. तुम्हाला हवा तेवढा मैदा तुम्ही त्या प्रमाणात घेऊ शकता. आता काय करायचं आहे, आपल्याला यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तर इथे बघा मी चवीनुसार यामध्ये मीठ टाकून घेतलेलं आहे. मीठ टाकल्यानंतर आता यामध्ये आपल्याला एक दोन तीन चमचे तेल ॲड करायचं आहे. एका कपासाठी इथं मी कडकडीत एक दोन तीन चमचे तेल ॲड केलेलं आहे. तेल यामध्ये टाकल्यानंतर आपल्याला चमच्याच्या सहाय्यानं तेल गरम असल्यामुळे अगदी व्यवस्थित हे हलवून घ्यायचं आहे. तेल गरम असल्यामुळे हाताला भाजू शकतं, त्यामुळे अगोदर चमच्यानंच हलवून घेण्याची काळजी घ्यायची आहे आणि नंतरच हाताने आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही तेलाऐवजी इथं तूप, बटर काहीही वापरू शकता, पण ज्यावेळेस आपल्याला kachori अगदी खुसखुशीत बनवायची असते त्यावेळेस त्यावेळेस कडकडीत तेल गरम करूनच वापरावं लागणार आहे आपल्याला. इथं कडकडीत तेल गरम करून घातल्यामुळे kachori अगदी खुसखुशीत आणि कुरकुरीत मस्त बनते. तर व्यवस्थित हे सगळं मिक्स झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला ओवा टाकून घ्यायचा आहे. तर ओवा टाकत असताना इथं बघा हातावर थोडासा आपल्याला क्रश करून घ्यायचा आहे आणि या पद्धतीने यामध्ये ओवा टाकून घेतलेला आहे. ओवा यामध्ये टाकून घेतल्यानंतर आता काय करायचं आहे, हाताने व्यवस्थित हे तेल मैद्याला चोळून घ्यायचं आहे. मैद्याला व्यवस्थित हाताने तेल चोळून घेतल्यामुळे एकसारखं याला तेल लागतं. तर या पद्धतीने या पिठाचा पूर्ण या पद्धतीने असा मुटका झाला पाहिजे, मग म्हणायचं अगदी परफेक्ट असं मोहन या कचोरीला आपल्या बसलेलं आहे. तर जास्तही इथं तेलाचा वापर करायचा नाही. एक वाटी किंवा एक कपाच्या मेजरमेंटच्या कपानं जर आपण वापरलं तर एक दोन ते तीन चमचेच तेल वापरायचं, कारण जास्त जर तेल आपण यामध्ये वापरलं तर तेल पकडू शकते ही kachori. तर आता इथे काय करायचं आहे, आपल्याला थोडं थोडंसं पाणी करत हे पूर्ण मिश्रण मळून घ्यायचं आहे. मैत्रिणींना कोणताही पदार्थ मळणीचा जर असला तर तो एकदम पाणी न टाकता थोडं थोडंसं पाणी करत मळून घ्यायचा, म्हणजे आपल्याला पूर्ण पाण्याचा अंदाज येतो आणि हवं तसं पीठ मळलं जातं. तर हे पीठ मळताना आपल्याला घट्टसर मळून घ्यायचं आहे. तर इथे बघा या पद्धतीनं आता हे पीठ मी मळून घेतलेलं आहे. तर आपण ज्या पद्धतीनं बालुशाहीचं पीठ मळतो ना त्या पद्धतीनं जास्त घट्टसरही दाबून हे पीठ मळायचं नाही, कारण खुसखुशीत झाले पाहिजेत आणि याला जे पापुंद्रे येतात ते आले पाहिजे, त्यामुळे अगदी आदर आदर हे पीठ या पद्धतीनं मळून घ्यायचं आहे. तर आता एक पाच मिनिट आपण हे सेट करून घेतोय.
आता इथं आपण मूग डाळ कचोरी बनवत असल्यामुळे आपल्याला एक चार ते पाच तास मुगाची डाळ पाण्यात भिजवून घ्यायची आहे. तुम्ही इथं पाहू शकताय मी अगदी व्यवस्थित डाळ चार ते पाच तास पाण्यामध्ये भिजून घेतली आहे. तुम्ही मुगाच्या डाळीऐवजी इथं उडदाची, हरभऱ्याची कशाचीही वापरू शकता. इथं आपल्याला आता एक मिक्सरचा जार घ्यायचा आहे आणि यामध्ये पूर्ण ही डाळ आपल्याला बारीक करून घ्यायची आहे. तर बारीक ही डाळ करताना थोडीशी जाडसर आपल्याला भरत ठेवायची आहे, अजिबात लिक्विडमध्ये बारीक करायची नाही. थोडीशी जाडसर भरत ठेवल्यानंतर कचोरीमध्ये खूप छान लागते ही मुगाची डाळ खाण्यासाठी. तर इथं बघा आता ही बारीक करून घेते मी. तर या पद्धतीनं डाळ ही मी बारीक करून घेतलेली आहे, तुम्ही पाहू शकताय. तर यामध्ये पाणी न घालता आपल्याला बारीक करून घ्यायची आहे, कारण डाळ भिजवल्यामुळे त्यामध्ये पाणी निर्माण होतं आणि त्यामध्ये ओलसरपणा झाल्यामुळे आपल्याला पाणी घालण्याची आवश्यकता लागत नाही. तर इथे बघा कढई आपली गरम झालेली आहे. आता त्यामध्ये आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. इथं मी एक दोन ते तीन चमचे तेल वापरलेलं आहे. तर इथं आता आपल्याला तेल व्यवस्थित कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. यामध्ये टाकून घेतोय मोहरी. मोहरी टाकल्यानंतर व्यवस्थित मोहरी मोहरी आपली तडतड झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे हिंग. तर इथे बघा मी हिंग टाकून घेतलेला आहे. आता त्यामध्येच आपल्याला टाकून घ्यायचे आहे कोथिंबीर. आता यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे जिरं बारीक करून घेतलेलं आपण यामध्येच टाकून घ्यायची आहे आपल्याला हिरव्या मिरचीची पेस्ट. तर व्यवस्थित ही परतून घ्यायची आहे आपल्याला हिरव्या मिरचीची पेस्ट. हिरव्या मिरचीची पेस्ट बनवत असताना आपण यामध्ये लसूण सुद्धा वापरलेला आहे. तर आता अगदी मंद आचेवर आपल्याला हे सगळे मसाले परतून घ्यायचे आहेत. आता यामध्येच आपल्याला टाकायचं आहे पाव चमचा हळद. यामध्येच टाकून घेतोय चवीनुसार मीठ. यामध्येच टाकायचा आहे पाव चमचा चाट मसाला. तर व्यवस्थित आता हे मसाले आपल्याला परतून घ्यायचे आहेत. तुम्ही हिरवी मिरचीऐवजी लाल तिखट वापरले तरी इथं चालेल. आता यामध्ये टाकून घ्यायची आहे आपण ओबडधोबड बारीक करून घेतलेली मुगाची डाळ. तर आता व्यवस्थित आपल्याला एक पाच मिनिट हे सगळं मिश्रण परतून घ्यायचं आहे. यामध्ये टाकून घ्यायचे आहे वरतून आपल्याला थोडीशी कसुरी मेथी. तर आता व्यवस्थित आपल्याला हे पूर्ण पाणी या डाळीमधलं आटेपर्यंत व्यवस्थित आपल्याला हे सगळं मिश्रण हलवून घ्यायचं आहे. अगदी मंद आचेवर हे सगळं मसाले परतून घ्यायचे.
यामध्येच टाकून घ्यायची आहे भरपूर प्रमाणात अशी कोथिंबीर. तर इथे बघा कचोरीसाठी लागणारा मसाला आपला पूर्ण तयार झालेला आहे. तर आता आपण गॅस बंद करतोय. तर इथे बघा आपलं तोपर्यंत छान असं पीठसुद्धा व्यवस्थित सेट झालेलं आहे. आता काय करायचं आहे, आपल्याला kachori कितपत मोठी किंवा छोटी बनवायची आहे त्या आकाराचा तुम्ही या पद्धतीनं गोळा घ्यायचा आहे आणि मोदकाची आपण किंवा मग पुरणाच्या पोळीची ज्या पद्धतीनं आपण सारी म्हणजे पारी बनवतो त्या पद्धतीनं इथं आपल्याला ही पारी बनवून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकताय इथं बघा या पद्धतीनं मी याची पारी बनवून घेतलेली आहे. आता या पारीमध्ये हे तयार झालेलं सारण आपल्याला भरून घ्यायचं आहे आणि या पद्धतीनं मोदकाच्या पद्धतीनं किंवा मग पुरणाच्या पोळीच्या पद्धतीनं ही पारी आपल्याला प्रेस करून घ्यायची आहे इथं या पद्धतीनं बघा. तर इथं मी एक पोळपाट घेतलेला आहे आणि त्यावरती आता व्यवस्थित आपल्याला ही kachori अगदी हळवारपणे म्हणजे प्रेस करून घ्यायची आहे या पद्धतीनं, किंवा तुम्ही हातावरती सुद्धा ही kachori दाबून घेऊ शकता. पण जर आपण बेलण्याच्या साहाय्याने जर व्यवस्थित ही केलं तर यामधलं जे सारण आहे ते एकसारखं कचोरीमध्ये पसरतं आणि व्यवस्थित kachori बनते. तर या पद्धतीने इथं बघा आपल्याला ही बनवून घ्यायची आहे. तर इथं बघा या पद्धतीने आता आपल्याला कचोऱ्या बनवून घ्यायच्या आहेत. तुम्ही पाहू शकताय kachori ही थोडीशी जाडसरच ठेवावी लागते, जास्त पातळही नाही बनवायची. जास्त पातळ बनवली तर खुसखुशीत बनत नाही. आता आपण या कचोऱ्या तळून घेणार आहोत. तर इथं बघा तळण्यासाठी मी तेल सुद्धा गरम करून घेतलेलं आहे. तर आता यामध्ये आपण सोडून घेतोय kachori. तर इथं बघा आता या पद्धतीनं व्यवस्थित छान अशी फुगलेली आहे आपली kachori. तर आपल्याला खरपूस अशी तळून घ्यायची आहे. kachori काय होतं, जर आपण व्यवस्थित खरपूस अशी तळून घेतली तर ती खायला सुद्धा छान लागते. इथं बघा अगदी खरपूस अशी आपल्याला तळून घ्यायची आहे आणि टम्म अशी फुगलेली आहे. फुगली तरच कचोरीमध्ये आपल्याला इतर मसाला शेव हे भरता येतं आणि चव त्याची आणखीन वाढते. तर आता आपण एका डिशमध्ये काढून घेतोय आणि याच पद्धतीने सगळ्या कचोऱ्या आपण तळून घेतोय. इथे बघा तयार झालेली kachori आपली आपण एका डिशमध्ये काढून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता छान अशी फुगलेली सुद्धा आहे. त्यासोबत इथं घेतलेली आहे आपण हिरवी मिरची. तुम्ही नुसतेही हिरवी मिरची सोबत खाऊ शकता किंवा मग सॉस, चिंचगुळाची चटणी, चिंचगुळाची चटणी आणि शेवसोबत kachori खूप छान लागते खायला. या कचोरीला फोडल्यानंतर आपल्याला त्यामध्ये टाकून घ्यायची आहे मस्त अशी चिंचगुळाची चटणी. त्यावर टाकून घ्यायची आहे भरपूर अशी शेव.
भरपूर प्रमाणात टाकायची, म्हणजे अतिशय खायला छान लागते. त्यावरून वरतून टाकून घ्यायची आहे थोडीशी कोथिंबीर. त्यासोबत इथं घेतलेली आहे मस्त अशी हिरवी मिरची. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी ते मला नक्की कमेंट करून सांगा आणि या पद्धतीने तुम्ही सुद्धा कचोरी बनवण्याचा प्रयत्न करा. तर चला मग मैत्रिणींनो, भेटू आपण अशाच पुढील छान छान रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय बाय.